चला आता कनी आपल्याला प्रचाराला लागलं पाहिजे.
हा.
आणि ह्या ह्या वेळेस आहे ना दणकेबाज प्रचार करायचा, काम करायचं, निवडून आलो पाहिजे.
हो. पण मी काय बोलते, अजून बायका एकत्र केल्या असतं तर?
अजून करा तुम्हाला आहे ना. आता काय करू आपण, थोडाफार पैसा देतो तुमच्याकडं.
हा.
हम्म, असं सगळ्या महिलाला एकत्र आणा आणि आपण थोड्या वेळ बसू इथं आणि
हा.
हा.
कसं करायचं काय करायचं हे तुम्हाला सांगतो मी.
पण अण्णा पाटील, मी काय बोलते, त्यासाठी पैसा किती लागल?
हां, पैसा लागू दे. हे बा माझ्याकडे आहे एक बिघा जमीन, ती विकून आपण निवडणूक लढणार आहे.
हा.
आणि त्याला बाकी काही हम्म, झालं तरी त्याला पाडायचंच आता त्या गंग्याला.
हा.
ऐका ना, सगळ्यात जास्त पैसे आमच्या दोघींना मिळणार ना?
हां, आ, तुम्हाला भरपूर पैसा देईल मी, तुम्ही काही काळजी करायची नाही, फक्त काम चांगलं करा.
<laughs> चला आपण तिथे बस.
इकडे या.
हे बघा, काय काय करायचं काय काय नाही याची यादी सगळी द्या.
हा,
काय काय नारे लावायचे त्याचं आम्हाला पूर्ण सांगा, आम्ही सगळं बरोबर करतो. काय ग?
सगळं सगळं सांगतो.
नारळ म्हणजे नारळ बिरळ म्हणते का काय?
नाही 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 नाही, घोषणा काय द्यायच्या.
हा, घोषणा
हा
हा,
काय द्यायच्या ते बघा.
चालेल.
ते आता मी बरोबर सांगतो सगळं.
हम्म. हम्म.
आता तुम्ही महिलाला भेटायचं आणि त्यांना असे आमिष दाखवायचे, मतं मिळवायचे आपल्याला,
हम्म. हा. हा.
हम्म.
असं हे करा.
बर.
पण या टायमाला गंग्या पडला पाहिजे.
पण निशाणी काय आपली?
आपली निशाणी आता मी आता आज निशाणी आणायला जातो.
बर.
आपण आपल्याला किती तयारी लागावं लागेल, किती पैसा लागू द्या, मी दोनदा पडेल.
हा. हम्म.
आता ह्या टायमाला निवडून आलो पाहिजे. हा दहा वर्षापासून निवडून येतो हा गंग्या.
हे बघा अण्णा, तुम्ही काहीच टेन्शन घेऊ नका, आम्ही एकदम फक्कड काम करू, आहे की नाही ग?
आणि ह्यावेळेस पडले तर?
नाही नाही पडणार नाही.
अगं
आता पूर्ण तयारीत आहे मी, पूर्ण तयारीत आहे.
बर बर बर.
म्हणजे आता इतका कसून तयारीत आहे ना, सहा महिन्यापासून प्रचार चालू आहे माझा.
हा का?
हा ना, आपण यावेळेला अण्णा जिंकणारच, बघाच तुम्ही.
नाही नाही,
आम्ही जी पाहिजे ती.
मी सांगतो सहा महिने अ, आता आहे ना बिगाभर जमीन आहे, ती गेली तरी मी सांगितलं ना हटणार नाही, अजिबात नाही हटायचं.
हा. बर.
बरं ऐका ना, मी काय म्हणते, ते बिगाभर जमीन आहे ना तुमची, जे पैसे आले ते पहिले आम्हाला दोघींना द्या हं.
किती पैसे
हा.
हा तुम्हाला देतो ना. तुम्ही आहे ना फक्त प्रचार यंत्रणेला लागा जोरात, मी सगळं तुम्हाला पैसा अडका सगळं देईन.
आता अ, हा चालतंय. आता जरा आम्हाला घर खर्च जरा वीस हजार दहा दहा हजार दिले असते तर, म्हणजे कसं अं, घरातले लोक पण बोलायचे ना, जा जा तुम्ही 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 तुमची कामं करा म्हणून.
बरं तुम्हाला देतो मी.
हा ना,
हा आता पाच पाच हजार देतो.
पाच पाच.
नाही हो, नाही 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 नाही.
आ, दहा दहा देऊ का
हा मला फोन पे टाकला तरी चालेल.
हा हा, दहा दहा द्या.
तिला तिचं तिचं तिला बघा.
तुम्हाला? अ, तुम्हाला रोख देऊ का?
नाही नाही, फोन पे टाका, चालेल चालेल चालेल.
बरं दोघीला फोन पे टाकून देतो.
हा, म्हणजे कसं आम्ही जरा मनापासून काम करू ना, आम्हाला जोम येईल ना का काम करण्यासाठी.
हा हा हा, चालेल चालेल.
आले बरं का माझ्या मोबाईल मध्ये, आले आले आले.
आलं आले ना. हा बरं आता तुम्हाला फोन पे मारून देतो.
हा. फोन पे मारून टाका, चालेल.
तिला कमी केले तरी चालेल.
हे काय बोलतेस का तू?
हं. नाही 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 बरोबर तो गेला देतो मी, सारखेच देतो, थांबा.
ही काय बोलली काय?
नाही नाही काही नाही काही नाही.
हम्म.
ती म्हणे नीट अं, पहा हिशोब. बरं म्हणलं ठीक.
अगं तू तर माझी चांगली मैत्रीण आहे.
हां आले पा.
हा, ते नवऱ्याकडे आहे ना मोबाईल माझा.
हाच आहे का?
हा, पैसे विषय त्याच्याकडेच असतात.
बरं बरं. हे बा दहा दहा हजार रुपये दिले तुम्हाला, आता काय तुम्हाला काही ताण नाही.
हम्म. ऐका, तुम्ही आहे ना संध्याकाळी ती निशाणी काय ठेवची ते सांगा, मग त्याप्रमाणे आपण ते सगळे फलक बिलक बनवूया आणि मस्त नारे लावूया.
हा सध्या सध्या आपल्या नावाचा प्रचार करीत राहा तुम्ही.
हा.
त्या गंग्याला पाडायचंच आहे आपल्याला.
हम्म.
शंभर टक्के शंभर टक्के
पाडतोच.
हा
दीडशे
आणि मी काय
हा
टक्के माझ्याकडनं.
बोलते, आता गावातली काही लोक आहेत त्यांना जरा पिणं बिणं.
हां दा ते आता आहे ना तो बाबूराव आहे ना आणि शिरप्या दोघा जणांना एकदा दारू दिली का ते बरोबर प्रचार करते.
हा. हा. हम्म.
त्यांना खरं दारू पाजायची.
पण त्यांना सगळं गावातली माहिती आहे का दोघांना?
अहो सगळं करतील ते, फक्त ते आहे ना त्यांच्यावर लक्ष ठेवावं लागेल मला.
हा. हम्म. म्हणजे
अहो ते काय टायमाला इकडे दारू पेले का संध्याकाळी तिकडे जाते, असं आहे ते.
तिकडे म्हणजे तिकडे कुठं?
दुसऱ्या दुसऱ्या पार्टीला जाते ते, त्यांना जाऊनच नाही द्यायचं.
काय? अं, मग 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 नको बाबा, आमची मेहनत पाण्यात जाईल उगाचच.
नाही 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 त्यांना मी रोखितो बरोबर.
मग
त्यांना संध्याकाळी आपल्या ताब्यात ठेवायचं.
बर. हम्म.
ते दोघं असे आहे ना त्यांच्यावर भरोसा नाही ठेवायचा लई, फक्त त्यांच्याकडून काम करून घ्यायचं.
हम्म. हम्म. त्यांच्या संग ओळख तर करून द्या आमची.
हा चला ना, चला ओळख करून देतो ना मी.
हा चला चला चला. हा, कारण मग उशीर होता ना दुपारी जे- जेवण पण बनवायचं घरी आहे की नाही ग?
हा हा हा
पण त्यांना ताकीद करा बरं का तुम्ही.
हा.
हा.
काय रे,
दिप्या काय
काय?
तुला माहिती का आपल्या गावात मतदान लागले, तुला खायचं काम करायचं, हा यायला
हा बर हा.
पैसे घ्यायचे.
पैसे घ्यायचे.
हा बोल ना.
मी काय यांना काही साधं सोडायचं नाही.
नाही नाही दोन्ही पार्ट घ्यायचं.
हा
आठ दिवस चंगळ करायची मस्त पैकी, खायचंय पण घरी जेवायचंच नाही.
घरी जा, हा पेन आणि खाणं, पेन आणि खा, झोपाय.
घरी फक्त काल जायचं झोपायला, सकाळी आंघोळ करायची. आंघोळ केली का रात्री बारा वाजेपर्यंत.
तू तर घरी मग तुम्ही सरपंच घरी झोपाय जाणार आहे.
हा म्हणलं ते एक दिवस मला ते आपल्याकडे राहा म्हणा मुक्कामी, पण म्हणलं नाही बाबा घरी बायका पोरं बोलतील ना आम्हाला, बरं की नाही.
हा मग
मग आता काय करू, जर आले ना आता दोन्ही पार्ट्या रुपये सोडायचे नाही.
जेवढ्या
कोंबड्या म्हटल्या तर कोंबड्या, मटणं म्हटलं तर मटणं, आणि मग मस्त डोकं लावून मतदान करू आपण.
हा हा
आपल्याला काही सांगावं लागत नाही.
मला गांजाने केले पन्नास हजार कबूल.
तुला मला करेल ना, मला तोच म्हणे एक पेटी घेऊन जाय म्हणे बाबूराव, तू वाटून दे म्हणे.
मला तुझ्या वाढत पैसे वाढ. याचं काय करायचं दुसऱ्याचं
मॅडम कुठे गेले?
दुसऱ्या झाल्या पावर किती किती न वाटप चालू आहे याची.
तिची जिरवायची.
नाही याची झिरो याची ना लय ती आपण चालू आहे हे ना.
मला उभं राहायचं, मला उभं राहायचं.
याला जमीनच याला जमीनच वापरला आपण.
ओपलीच आहे ना ठीक आहे बरं, तुम्ही उपलीच आहे ना
वापली काय म्हणतो
मग
सरपंचा करता.
या बाबा. नाही मग जा मग आता याची झिरोच आपण.
बाय पैसे घ्यायचे, सगळंच करायचं आणि आपटायचं.
हा हा नाही नाही आपल्याला वर नेऊ खाली. हा
हा म्हणजे काय ते अं, गांगे आहे ना आपल्या कामाचा माणूस.
हो वांग आहे ना, वांग खरंच कामाचं आहे, त्याला निवडून आणू.
एक शब्दात त्यानं घरकुल मंजूर केलं मला, एक शब्दात घरकुल मंजूर
हा का? बा संडास पडलं रे त्या आईला, त्याला म्हटलं होतं तेवढं बांधून दे त्या गांग्याला.
केलं.
हा
अरे मग याच्याकडून घ्या ना पैसे, घ्या ना बांधून.
नाही आता याच्याकडूनच बांधून घेतो थांब.
एक काम कर, त्या पैसे याच संडास वापरायचं सरपंच जातो बरोबर.
बांधून त्याला याच्यावर. हा मग काय
हा? पाणी नाही टाकायचं टाकीत एवढं काही कर.
काय हा मग काय तेच विचार त्याला आता येऊ राहिले वाटतं प्रचारात, त्या काय आलेच.
हा
हेच काय ते?
त्याच्याकडून बोल ना.
ये ना. राम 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 राम
राम राम राम राम
या सरपंच, राम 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 राम.
राम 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 अरे राम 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 राम
राम राम.
दीप्या उठ.
राम राम बाबा.
हो राम राम.
बस सरपंच बस.
हे बा लक्ष राहू द्या.
हा, बस बस.
हो सगळं तुमच्याकडे लक्ष आहे.
हा हो बस
हो बसा बस.
बस काय?
बसा बस.
काय तू इकडे काय आता?
हा हा इकडे मी आता यांच्या वतीने आता.
मजा आहे बतावाली, मजा आहे फक्त यार.
बस बस ना.
आता काय ह्यांच्या मांडीवर बसू का?
या बा. अ- अ-
मांडीवर.
ए
ए दिप्या खाली बस.
हा इथे बसा, इथे बसा, इथे बसा, इथे.
ए हे बा तू ये ना पत्रिका वाटायला राहायचं, बाकीचे काहीच करायचं नाही, गुपचूप पत्रिका वाटायच्या.
हा, बस.
मी काय होतो, तुम्ही सरपंचांना नव्वद टक्के झालेलेच आहे.
ए आजच निवडले बाय, देवासमोर सांगतो.
हा
नव्वद टक्के का शंभर टक्के का नाही?
हा
हा तेच फक्त तुम्ही ना गुलालाची फटाकडे तयारी करा.
हा
बस बस
हा चालतंय.
म्हणजे एक आहे ते म्हणते हात खोला तर मैत्र बाला.
हा
बरोबर.
हम्म.
तुम्ही फक्त आमच्या वाडामध्ये ना हायगे करू नका.
हे बा तुम्हाला सांगू का, लागल तेवढा पैसा देईल मी,
हा बस बस.
बस.
काय झालं
तुम्ही काही काळजी करायची नाही. मी ठरवेले शेवट आता बिगर राहिले तो इकील,
नाही नाही विकून टाकायचं तुम्ही.
ते आता बरं इकलंय पण
इकल्यासारखाच आता तो
व्यवहार झालाय का?
हा पैसे पैसे काढले मी.
व्यवहार झाला.
आणि बा तो काय की आता पंधरा वेळ मग सरपंच तिची जिरवायचीच.
हा त्याची जिरवायची म्हणून तर मी ते शेवटचा पर्याय केला, पैसा कमी नाही पडून द्यायचा.
आणि जो माणूस आमच्या माग आला ना का तो उतरला समजायचा.
बस तुम्हाला तर माहिती आहे गावातलं काम आमच्याकडे कसं राहते.
पण
तुम्ही मागच्या टायमाला माल फसवलं शेवटच्या दिवशी.
ते
पण हे बघा, आ- आता अण्णा पाटीलला फसवायचं नाही बिलकुल, पण अगोदरच सांगते.
तो का पैसा काही पाडला?
हो ताई तसं नाही, त्या दिवशी ना नेमकं आम्ही पेलो होतो प-
हा
हम्म.
वाटपच्या दिवशी, वाटप दिवशी.
मग आमच्या परत आलेच नाही पैसे घेऊन.
हा
हो ना, पण आता प्यायचं पण नाही आणि घरात घरात जाऊन आपण त्यांचं नाव रोशन करायचंय, सांगायचं की अण्णा पाटीललाच वोट करा म्हणून.
मग
काय त्या बाबराव शिरपतराव पुढे गेलो ना.
एकदा घुसले हो बाबराव ना शिरपतराव मध्ये घुसले हो एकदा
हा
मध्ये घुसल्यावर म्हणजे हा हा, हा ना.
घरात, मतदान परत बाहेरच. हा
हम्म.
आम-
ते चांगलं आहे तुमचं काम.
मग
हा
नाही नाही आम्ही एकदा हात घातलो ना रिकामा काढतोच
हा
हात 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 हात
कामच करून या ना.
डायरेक्ट असाच.
म्हणजे काय तुम्ही काय काय
नाही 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 ते काम करतील बरोबर, फक्त त्यांच्यावर लक्ष ठेवा लागेल तुम्हाला.
हा
हा हा
तुम्हाला सांगतो सरपंच, आमच्या खेळी तुम्हाला ठोकीन.
हा
हा
ठोकीन
हा ना
हा
मतदान मतदान मतदान.
ठोकीन म्हणजे काय?
मतदान भाऊ.
मतदान मतदान
हा
अहो मग मतदान म्हणा ना तुम्ही,
हा
हा
असं काहीतरी अ, बोलताय कशाला?
हा.
मी काय म्हणते, हे काम करतील का पूर्ण?
आणि मग
हो
करतील करतील
बाई कामाच्या
बरोबर.
करतील.
बाबतीत मा कुणी हात धरेल नाही आजपर्यंत.
आमचा कोणी तरी तरी अजून.
हा
हम्म.
हात नाही धरला, दाखवा बरं.
हा.
नाही नाही,
हे बघा, मी धरला का नाही?
अजून धरलं.
बाबराव मागच्या टायमाला ठेकेला किती केलं म्या, किती केलं ठेकेला, किती केलं?
हा हा तरी धरलं नाही.
काय केलं काय पण सहकार्य.
सहकार्य सहकार्य नुसतं सहकार्य केलं का मग आपण?
हा
अहो त्या ठकीमुळेच मी पडलो.
हा हा
हा कसं बोल मग त्या आम्हीच निवडून आणली.
हा ना, अहो तुम्हाला काय लाज लज्जा शरम काय वाटते
हा.
अहो माझ्याकडे खाला पिला याय ना, शेवटच्या दिवशी टकीला धरलं.
की नाही? हा बघा तर, आणि काय म्हणतात आम्ही ठेकेला निवडून आणली म्हणून.
ए ठेकेला लय केलं आम्हा करता,
हा
हा लय करता केलं आमच्या करता.
आमच्या करता लय केलं.
ए मी कमी केला का?
काय काय केलं काय?
बरे बघ काय झालं तिच्या का बाग करा संडास बाथरूम नव्हतं ना, पहिले संडास बाथरूम तिने मला बांधून दिलं, पण ते आता पडले. मी काय होतो आता आठ पाच दिवस तो संडास मध्ये येतो संडासला.
अहो पण बाथरूमचा काय संबंध?
आमचं संडास बी जरा खराब होईल, चोकअप झालं ते.
हो
अरे उपसायला दे रे कोणाला तरी,
आता ते हा
सरपंच राहतो.
त्या गोग्या बिग्याला दे उपसायला.
ए बाबराव सरपंच राहतो की जाऊ दे, तुला मोकळं करू दे, तसं जाऊ दे वरती.
हा
हा
बरं मी काय सरपंच मग आता काहीतरी हात वल्ले, हात वल्ले करा, हात वल्ले करा.
बरं हे चालावं लागलं आता, हात वल्ले करा भाऊ.
आणि देतो ना तुम्हाला.
अरे पाणी आणलेस का तू?
टाक पटा पटा
त्यांचे हात ओले करायचे.
नाही.
नाही नाही नाही
नाही नाही देतो त्यांना.
मग एक काम करा
पैसा लागेल पैसा.
ए बरं ए पाचशे पाचशे रुपये देतो तुम्हाला आता.
सरपंच,
कोणाला जावाय
काहीतरी का काही पोराले काय काही चॉकलेट वाटायचे का?
रेव रेवड्या शेवड्या काय काय तिकडे?
नाही नाही आता तात्पुरते.
एवढ्या
हा गोडी शेव रेवड्या
नाही नाही
ए संध्याकाळी या ना.
त्या काय असतं?
शेवळे
मी काय म्हणतो तुम्हाला शंभर टक्के निवडून यायचं ठरलं ना,
हा
ते लाल नाही का?
पन्नास पन्नास हजार टाकून द्या आमच्या नावावर.
पन्नास पन्नास हजार.
राहू दे तुमचं.
हो तात्पुरते.
पन्नास पन्नास हजार
हा
हा मग ए बाई जा पुढचे
तुमची लायकी तरी आहे का?
हो थांबा, आपल्याला बोल नका, मतदान
पे. ए
बाई आजपर्यंत गावामध्ये
नाराज नाही करायचे का रे?
जाय पाडला जाय.
अय
ए
अहो अहो असं
ए पाडला, ए पाडला जाय,
Sorry
काय
ऐका ना, ऐका ना,
पेटला पाडला
बोलत तू? काय
ऐका ना, असं असं करू
बेगा बेगी नाही
पाडला.
नका, असं करू नका, ऐका
करायची.
काय?
ना.
तेव्हा काय माहिती ती?
oh sorry sorry
हा काय माहिती ती बाई, काय माहिती
अहो
अहो ते नाही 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 अहो ते मागच्या टायमाच्या तुमच्या चुकीमुळे म्हणली असेल ती.
तेव्हा असे का तुला सगळे येणार रे? आमची किमती करता का तुम्ही? आमच्या रात्री जर लागले तुम्हाला सांगतो,
हा, अहो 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 तुम्ही जरा शांत व्हा, तुम्ही
बरं आम्ही काही मग मी काही बोललो का?
बस समजून सांगता बाईला.
शांत व्हा.
oh sorry sorry sorry.
हा
हा बसा खाली.
हा, अहो तिच्या मनात काय नसतं हो, ती अशी बोलून जाते.
हा ती आहे ना बोळी बाबडी बिचारी.
हा हा,
तुम्ही किती घेतले, तुम्ही किती घेतले?
काय त्यांना काहीच नाही द्यायला अजून
काय घेतले आम्ही?
सहकार्य का नाही?
आणि तुला एक सांगू का, आम्ही जेवढं सहकार्य करू ना तेवढं हे करणार नाही, तुला हे ध्यानात ठेव.
बरं बरं सरपंच तुम्ही
ना.
हो तुम्ही असं काय बोलताय सहकार्य नाही करणार म्हणून?
हा
बाबराव ए बाबराव सरपंच लय चत्र आहे, सरपंचानं दोन बाया ठेवलंय,
पडला तर तुमच्या दोघी मुळेच पडेल तो. हा हा
दोन बाया?
हा काल तुला तो
ठेवले ना
अहो काय बोलताय तुम्ही?
प्रचाराला नाही का तुम्ही दोघे?
हा प्रचाराला आहे.
मग एकच नंबर करतो आम्ही
मग प्रचाराला ठेवलाय मी म्हणतो.
हा
प्रचार.
अहो एकच नंबर, एकच नंबर.
नाही नाही या काम जोरात करतील म्हणून त्यांना आता या टायमाला ठेवलं.
मला गांग्या रात्री आलता तुम्हाला पैसा किती घ्या.
हा
मला एक पेटी टाकून गेलाय तो.
हा
बोल.
पेटी?
टाकून गेला.
हा
मग आता तुम्ही
कपड्याची का कशाची?
नाही नाही
पैसा पैसा
म्हणजे नेमकं करणार काय शेवटच्या दिवशी तुम्ही?
या बाय शेवट
तू जास्त टाकीत असेल तर त्याचे पैसे आम्ही परत देणार.
नाही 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 नाही, असं काही करू नका.
पर ते
हा.
आ, ते तुम्हाला पैसे देतील, त्यांची जमीन आता वपली नाही एवढी की ते देणार पैसे.
हा
मग आपण चौघ जण आहे ना, चांगलं अण्णा पाटीलचं हे
नाही मग
तुम्हाला पैसे देतो मी लगेच.
करूया.
एक काम करा सरपंच, तो बिग आहे ना दोघांच्या नावावर करून टाका.
हा
काय?
हा चाल कर दोघांचं नाव.
नाही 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 अहो तो बिगा आहे ना वीस लाखाला आहे, वीस
झाले तुम्ही सरपंच समजायचं.
हा.
लाखाला बिगा जाणार आहे.
हम्म.
हो
तुम्हाला पन्नास पन्नास हजार देतो ना.
हो मी काय तो वीस हजार काय करतो, किंमत केवढी जाणार हे वा- वाढणार आहे.
ए
मग
ऐका ना ऐका ना, आपण जमीनचं नंतर बघूया, पहिले अण्णा पाटीलला पहिले निवडून देऊया आपण बघा. हा, प्रामाणिकपणे देऊया आता ते.
काय नाही भाऊ, एकदा निवडून आले कोण पाहत नाही माहिती का?
अहो घे.
ए मी आहे का नाही तसा?
नाही हो, आमचे अण्णा तसे नाहीये.
तुम्हाला काय मी विचारील, निम्म्या रात्री मला येऊन भेटा.
हा काय काय विचारतो.
हा, तसे तर खूप चांगले आहे तो.
काय होतं बाय तसं नाही, मागच्या वर्षी ठेकेना ठेकेनं दिल्यानंतर आम्ही असं ठेकेला ठोकला, असं ठेकेला ठोकलो
हम्म. ठोकलं म्हणजे?
हा एक एक माणूस द्यायचो, एक एक माणूस.
दोघांनी, एक एक म्हणजे ठोकून घ्यायचो, एक एक म्हणजे ठोकून घ्यायचो.
अहो पण बिचारी मेली असेल ती.
नाही नाही
नाही काय ग मतदान ठोकायचं मतदान.
नाही?
मतदान घरातून काढायचो बाहेर घ्यायचो लगेच टोकायला लावायचो.
मतदान. मला वाटलं तुम्ही तिला मारलं की काय घरी
नाही नाही
हा नाही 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 शिके का.
जाऊन, असं वाटलं मला.
हो बरं, या टायमाला तुम्ही लक्ष द्या. तुम्हाला आता आहे ना संध्याकाळी पैसे देतो आणि कामाला लागा तुम्ही.
हा.
मी काय होतो, तुम्ही ना या दोन बाया ठेवलंय ना तसे आम्ही दोन दोघांना ठेवून घ्या तुम्हाला.
हं.
हा मग दोघांना एक एक काम येईल
हा
म्हणजे
आपल्याला फिरायला प्रचाराला.
तुम्ही, मी काय बोलते, तुम्ही ते सारखं बाया ठेवल्या बाया ठेवल्या असं कशाला म्हणताय? प्रचाराला बाया ठेवल्या असं म्हणा की जरा.
हा, हा, पण आमची गावठी भाषा आहे ती.
हा, अहो पण आम्हाला लाजा वाटतात ना तुम्ही असं
हा
हे, त्यात काय
नाही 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 नाही
म्हणताय तर.
लाजायचं
अहो ते जाऊ दे, ते प्रचाराला म्हणते ते, ते बाकीचे नाही काही.
हम्म.
मग आम्ही चौघ एकत्र करू ना मग
हा
काय ते काय?
एकत्र करू
परचय.
काय?
प्रचार.
हा हा, प्रचार बरोबर.
नाही, मी नानांसोबतच राहील.
हा नाही ती ती बरी
कोणा अहो
मी
माझ्या बरोबर.
उमेदवाराला मोकळे येऊ द्या.
नानांसोबतच राहील.
नाही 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 उमेदवाराला एक एक लागतो पार्टनर, जोडीदार लागतो एक दोन.
हा?
मी राहतो ना
हा तुम्ही काब्या काब्या नाही, काब्या काब्या आधारी.
तुम्हाला काम येणार जोडी.
मग दिप्याने.
हा ते प्याऱ्या.
हा
नको, मीच यांच्या सोबत राहते.
यायचे ते दिप्याला काही उमजत.
अरे आपलं चांगलं जमल.
अगं पण तू राहिलं तर मग आपण प्रचार कसं करणार?
हा बघ
हा,
बरं मी काय होतो, ए बाबरो ए बाबरो पन्नास पन्नास हजार रुपये घे आणि तुम्ही ना
तुम्ही फक्त दाखवायचं काम करायचं, दाखवायचं काम. हा
गप्प बसा हो तुम्ही.
हा
ए बाई ए डायरेक्ट तुम्ही गुलाला गोण्या घेऊन या.
हा
हा
बरं बरं चालेल, पन्नास हजार देऊ का लगेच मारून?
लगेच लगेच टाक.
फो फोन पे वर टाकून देतो तुम्हाला.
मी काय म्हणते, आम्हाला दहा दहा हजार आणि त्यांना पन्नास हजार.
हा,
ए बाई तू कमी करणार आहे काम,
तुम्ही तुम्ही ना दम काढा, काही बोलू नका, तुम्हाला देतो
हा आमच्याकडे जास्त करायचं काम.
तुम्ही काय जास्त करणार आहात काम?
मी जास्त.
बघ
हा, नाही जास्त काम करणार आहे म्हणे.
लोड आम्हाला आहे, लोड आम्हाला आहे.
तुम्हाला काय लोड आहे, तुम्हाला काय लोड आहे?
कसला लोड आहे? कस तुम्हाला काय लोड आहे
परचा प्रचारात
हा
हं.
मला सांगा.
कोणाला
अरे ए अरे थांब, चंपा भांडू नको, खाली बैस खाली
तुम्ही माझ्याशी काय भांडताय काय? हा,
सांगा बघ येईल समजून सांगा.
बैस, काय भांडू नको भांडू.
तुम्ही थोड्या करता पडशाल बरं का.
अरे असे भांडणं त्यांना करू नका.
अबा तुम
पण तुम्हाला योग्य वाटतं का ह्यांना पन्नास आणि आम्हाला दहा हजार?
या या बायांमुळे ना
मी तेच
हं.
तुम्ही काय काढू, तुम्ही काय द्यायचे काढू
म्हंटल, मी तेच म्हंटल.
काय काय काढू काय काढू?
पैसे पैसे पैसे.
ए ते बाकीचे नको काही बोलू, आम्ही आम्ही पाहू.
हा माणूसच लय घाण आहे. मला मला ह्याच्या बाजूला बसायचंच नाहीये बिलकुल पण. तू
हा
हा
सरक तिकडे.
नाही, व- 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 वंगाळ वंगाळ काय पण बोलताय.
ए बाबूराव या या बा.
आम्ही कसे काढले पाण्या पाण्यात
नाही नाही या असं नाही करायचं, बायला आमच्या बोलू नका, नाराज होतील त्या.
आवरा म्हणजे
ते मुख्य मुख्य प्रचाराला आहे ते.
आणि अ, त्यांना सांगा निव- अ, हे निवडणुकीला असं काही बोलायचं नाही.
अहो तुमच्या बाया किती नाराज झाले ना,
हं.
आम्ही खुश करतो ना.
आम्ही खुश करायचं काम आम्हाला चालू
हा एका निवडून निवडून आलं तुम्ही खुश होणार नाही का?
तुम्हाला कोण सांगितलं खुश करायला? कोण सांगितलं? नाही, तुमच्यासाठी नाही होणार, आम्ही अण्णा पाटीलसाठी होऊ, समजलं ना?
अरे तुम्ही थोडं दमकाडी द्या ना बाबा.
बरं आमच्या जात अण्णा कसा आणायचा
म्हणजे बरं
करा पन्नास
निवडून निवडून हा, कर बरं मायाच्या होते बरं खाली मायाच्या होते
बरं पन्नास पन्नास करतो तुम्हाला. चालेल. हा या आले ये बा लगेच पा.
शून्य अजून एकदा आपला पाच.
पण तेवढं काम करा बरं का.
हो पन्नास दाबेले.
एक
हा, आले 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 शिरपे मला आले.
हा हा आता हे बा कामाला चांगलं लागायचं जोरात.
हा
का बरं आले का?
आले आबा आबा
बरं मटण ते कधी
संध्याकाळी या तुम्ही.
दर घरोघरी
मटण दारू
हा दारू आहे ना.
दर घरोघरी हो सरपंच, दर घरोघरी एक किलो मटण दोन दोन दारूचं क्वार्टर द्यायचं आपल्याला.
हा बस.
मग बाहेर सुद्धा दारू पाहिजे आता,
अण्णा
हा
बाहेर सुद्धा
मला सांगा, हे योग्य आहे का? तुम्ही त्यांना दारूच्या बाटल्या देता, मटण देता, आमच्या घरी बरं तुम्ही दोन किलो मटण नाही पाठवलं. हा
मटण तुम्हाला घेऊन जा.
तुम्हाला सुद्धा दारू प्यायला लागन.
म्हणजे आम्ही बोललो तुम्ही आम्हाला देणार काय?
हे दारू दारू का आला त्यांना बायला?
ए
मग नवरा बायको दोघं जण आहे, त्यांना दोन बाटे दिले, एक टन नवरा पिऊन मर का?
हो हो तुम्ही तुम्ही डोसा काय पण बोलू नका, समजलं ना?
एक
मग तुम्ही कोळदा तुम्ही शेंगोळे खा मग कोळदाचे
दोघं पण डोक्यावर पडले. शेंगुळे शेंगुळे काय हे?
काय शंगुळे खा. ए नीट बोल रे बायला.
काय
हा माणूस फारच विचित्र बोलतोय बाई.
काय आहे त्यांना मटण द्यायचंय.
मग तुम्ही इथे कसले येऊन?
त्यांना ना कोंबड्याचे त्यांना आम्हाला बोकडायच्या.
हा त्यांना गावठी
हा असं करा. हा.
नाही हं?
कोंबड्या देतो.
अण्णा पाटील आम्ही काम नाही करत, तुम्ही दोन किलो मटण पाठवा पहिलं घरी आमच्या.
चला तर लगेच तुम्हा.
बरं येतो मी घेऊन दोन किलो मटण
येतो आम्ही आता
हा हा
आमच्या पदर आणतो.
आम्ही कामाला लागतो.
ऐ बाबूराव
लगेच कामाला लागा.
थांब ए, आपण थांबदार सांग.
हे बा
हा कधी लगेच
त्या बायच्या घरी मटण घेऊन जातो ना,
कोणत्या?
काही गरज नाही, अण्णा त्याच्यासाठी आहेत.
अण्णा जातील जेवायला संध्याकाळी. अण्णा तुमच्या पद्धती जेवा तुम्ही.
नाही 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 आम्ही जाणारच आहे, तुम्ही यायच्या का?
हा आपण तुमच्या डोळ्यात पाणी असलं तर बोला,
येऊ ना येऊ ना.
आता तुम्हाला तुम्हाला दारू, तुम्ही दारू नीट पेती नाही, नीट राहती नाही, त्याच्यामुळे तुम्हाला दारू घेऊन जा आणि मटणा घेऊन जा तिकडेच का?
खाऊ वाटू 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 खाऊ. पुरा अहो एकत्र एकत्र खाल्लं तर माझी.
नाही नाही अहो आम्हाला रात्री नऊ वाजता त्या प्रचार करता करता,
अहो माझी बायको माळकरणी तिची जित आहे ना.
हो बारा वाजता जेवायला, हो बारा वाजता जेवू.
पण तुम्ही आहे ना तुम्हाला दम नाही पटायचं, तुम्ही दारू पिऊन घ्याल, आमचा प्रचाराचा पोऱ्या कराल.
नाही नाही
अण्णा आता यांना पैसे दिलेत ना तुम्ही, त्यांना
हा
बरं आम्ही ना राधिका जातो, राधिका ए
पाठवा ना प्रचाराला.
हा राधी ए हा राधे राधेकडे जा तुम्ही.
राधिका जाऊ आपण जेवायला. हा, राधिका जाऊ.
बारा नंतर खायला तुम्ही काय स्मशानभूमीतून भूत येणार आहे का खायला आमच्याकडे मटण?
नाही नाही ये बरं बारा वाजता जेवायला.
नाही नाही मी नाही म्हणलो, येऊच नका तुम्ही रात्रीचे.
बरं राधिका जातो आम्ही.
हा रा
बरं या
हा, चला
या तुम्ही
सरपंच या
हा
चला चला चला.
आणि काम चालू करा पहिला.
लगेच बी लागलो.
हा
पिऊ पिऊ
आम्ही
हा बिल का
नका बरं का, पिऊ नका.
नाही
काम करा.
चला.
हा
काय म्हणतात बिलगलो?
बस
कुणाला बिलगले हे?
मरतो की हात रे हात
तो काय आहे?
शिरपत आता बाय पन्नास पन्नास हजार भेटले. हा इकडं मरू नाही.
आणि ते त्याच्याकडून पन्नास पन्नास काढू ना, त्या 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 बुट्याकडून नाही काढू.
हा झाले लाख रुपये भेटले. आता काय करू, दोघे संघ जाऊ बाजारामध्ये.
हा हा
तुला अंडरपॅन्ट घेऊन टाक, मला चपला घेतो, काही कपडे घेऊन टाकू, हा
मतदाना दिवशी जाऊ गावाला ठोकून.
आणि जाऊ गावाला निघून, जेवतो आठ दिवस पिऊ खाऊ त्याच्याकडून, आणि नव्या दिवशी मतदान आहे ना, त्या दिवशी जाऊ निघून गावाला.
हा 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 घरी जावायचं नाही बरं तुला सांगतो.
नाही रे, आठ दहा दिवस काल जेवायचं.
एक दिवस याच्या सकाळची बारी संध्याकाळचं.
मला अंडर पॅन्टी लय फाटले रे, अंडर पॅन्टी लय फाटले.
हा घे ना ते कधी काय घ्यायचं.
हा दोन चार घेऊनच टाकू. हा तुला घ्या आणि चाल पोह आता.
हा चल.
यायला लय लोकांना फसवलं बा, या टायमाला बी फसवलं, पाडलं शेवट. याय नाही ना, ये ना ये बाबेवर आणि शिरपेवर विश्वासच नाही माझा. ते ना तर लय पैसे खाल्ले आणि दारू पेले. हं लय लबाड माणसं ती दोघं बी. हं वावर गेलं, सगळंच गेलं, पैसा गेला. काय करावा, लय टेन्शन आलं आता. हम्म
पाटील अं, नमस्कार.
काय झालं?
काय काय झालं आता? प- पडल्यावर काय होत?
कुठं लागलं?
ऐका ना, अं, तुम्ही आहे ना असं
अरे निवडणुकीला पडलो.
हा हा.
बघा, तुम्ही आहे ना असं ह- एकदम असं अं, हरून गेल्यासारखं स्वतःला समजू नका. आपण पुढच्या वर्षी परत प्रयत्न करू, आहे की नाही ग?
मग
काय प्रयत्न करत्या?
अहो मी तुम्हाला म्हणत होते ना, त्यांना पन्नास पन्नास दिले आणि आम्हाला दहा दहा दिले, असं नव्हतं करायचं ना हो.
हो ते तुम्हाला देणार होतो पा पन्नास पन्नास, पण आता ते आपल्याला इकडेच पैसा पुरला नाही ना.
पण मी काय बोलते, हे बघा, आम्ही तर प्रामाणिकपणे मेहनत केली, प्रत्येक घराघरात जाऊन सांगितलं की अण्णा पाटीलला मत द्या म्हणून.
हो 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 हो.
पण मला त्या दोघांमध्ये डाऊट होते बघा, तो शिरपे आणि त्या बा- बाबूराववर.
अहो ते दोघं लबाडे, ते दोन्ही कुणा पैसे खाले नाईन टायमाला तिसऱ्या ठिकाणीच भिडले ते.
तुम्ही दोनदा पडले तरी तुम्ही तिसऱ्यांदा विश्वास ठेवला.
हो, आणि आम्हाला दहा दहा मध्ये गुंडाळलं.
तुम्हाला कोणी सांगितलं होतं विश्वास ठेवायला?
अहो, म्हणलं या टायमाला तरी ते येतील आपल्या बाजूला.
आणि प्रत्येकाला म्हणे माझे एक बिगी विकली का ह्याला पैसे देतो, त्याला पैसे देतो.
हम्म.
आम्हाला तर भेटलेच नाही, तेच ग- खाऊन गुल झाले.
हे बघा अण्णा पाटील, तुम्ही आता टेन्शन घेऊ नका.
हा ना
आपण पुढच्या वर्षी जोमाने परत सुरुवात करूया आणि तुम्हाला
हा ना.
हो आले ते.
निवडून. अगं बाई गं, हे काय असे झाले
का रे
नमस्कार.
पाय मुरगळला का काय?
आता ये- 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 यांना कुठे बस?
अहो पडलो आम्ही घेऊ बाई पड.
नाही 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 रात्री नाचतो.
बसा बसा, तिथे बसा, तिथे बसा.
ए याच्यावर बस.
नाचले?
हा मग ते हा गंगा निवडून आला मोका नाचला.
निवडून आला ना गांजा मोकारानं ओढलं त्यांना नाचायला.
तुमचे चांगले चपलांना तोंड वाढायला पाहिजे.
अहो ते घरी आलं बोलायला आम्हाला.
हा ना.
काय म्हणजे तुम्हाला हे करायचं होतं बा पैसे घेऊन?
ते बरं चला बरं आता. अहो काय झालं आता, पैसे घेतले तुमचे बरोबर, पण
नाही
हं.
ते निवडून कसं काय आलं?
बघा
ते तुम्ही ना दोघ जण
अहो
मग तुम्हालाच केला मी.
मग ते तुम्हालाच करेल.
आम्हाला ना, आम्हाला मतदान नाही करेल तुम्ही.
तुम्ही ना थोड्या मतावर पडले
हो,
थोडे मतावरून म्हणजे तुम्हीच जग मारली तुम्ही.
तुम्ही आहे ना लबाड बोलता
हा
कसं काय?
समजलं ना? आणि आमच्या अण्णा पाटील तुम्ही फसवलं तुम्ही दोघांनी पण.
हा तुम्ही दोघं
पन्नास
तुम्हीच काम तुम्हीच काम तुम्ही नाही करेल.
तुम्ही नाचायला
तुम्ही काय केलं माहिती का?
काय नाही केलं,
गेले म्हणजे
तुम्ही जे दहा दहा हजार रुपये घेतले का, तुम्ही साड्या परकर घेऊन ठेवले, तुम्ही वाटले का लोकायला?
काय नाही केलं मला सांगा तुम्ही. आम्ही दहा दहा घेतले आणि तुम्ही पन्नास पन्नास घेतले. कुठलं परकर परकर वाटले, ब्लाऊज पीस वाटला,
हा
तुम्ही ना बघा तुम्ही तुला बाहेर विश्वास
वाटलं की नाही का मग?
हा मग राजकारण बाय वाच काय कामाचे नाही.
बायची जात विश्वासघात. हा
नाही नाही
अण्णा ह्यांचं ऐकू नका, हे दोघं पण लब्बड.
हा?
हा माणूस एक नंबर तुमचा लब्बाड आहे.
मला माहिती आहे बाबूराव, खरंच सांगा, ते पन्नास हजार ह्यांनी दिले, तुम्ही कुठे उडवले?
नाही नाही दोघं लबाड आहे ते.
लोकांना वाटले.
ए ए आता तुम्ही गंगेच्या मिरवणुकीत कस काय गेले नाचायला?
काय खोटं बोलता?
बरोबर.
ते बोलायला आलं घरी, त्याला म्हणलं बाबा नको बाबा.
काय बोलवायला आला?
बरोबर.
एवढे फार पाय तुमचे सुजस तर.
मी काय मी काय म्हणतो आता सरपंच होऊन नाही झाला तो परत त्यांना पाच वर्ष आम्हाला इतकं नडून पाहिलं असतं.
हा. हो.
हा काय नडून पाहिलं असत.
त्याला जिंकून देण्यामध्ये तुमचा दोघांचा हात आहे, आम्हाला
हा
दहा पंधरा हजार काय केलं आम्ही, दहा वीस हजार पैसे वाटले आणि
कळालंय.
हं.
राहिले पैसे तर दहा पंधरा हजार काही मी अंडरपॅन्ट घेतल्या, बनेल घेतले, अं, चपला घेतल्या, ड्रेस घेतले का रे.
ते मला माहिती आहे आता त्याचे कुणा घेतले लाख रुपये ना
हा
हा
माझे कुणा घेतले पन्नास पन्नास.
पन्नास हजारात एवढं अंडरपॅन्ट चप्पल एवढं?
हा माझा पाच वर्ष घेऊन मला.
ए, मी नाही काय घेतलं बघ, मा मा बायको ऑपरेशन केलं पिशवी.
हा. तो हा त्याची बायको लय त्रास होत होता.
हा हम्म.
बरं झालं पिशवीचं
कोणती
बरं सरपंच
केलं
कपड्याची पिशवी होती का ना?
सरपंच सरपंच रात इतकं थकलो इतकं थकलोय आता आहे ना चालता ना पाहू श- श- शंभर शंभर
लय. चला तो शंभर शंभर द्या आता.
काय?
तुम्हाला. ए या इडून आईचा डबा आण बरं, यांना आईच देतो अर्धा अर्धा लिटर.
अहो तुम्हाला काय लाज वाटते की नाही? अहो घ्या ना चप्पल बरं दोघांना पण.
नाही तर चला तुम्हाला आम्ही पाहिजे चला.
तिकडे जा तुम्ही, उठा का
अहो तुम्ही
उठा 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 इथून.
उठा का तुम्ही,
सरपंच
तुम्ही टेन्शन सरपंच, तुम्ही
तुम्ही जात्या का?
आमच्या अन्न पात
माझे सरपंच राहताल ना.
सरपंच सरपंच नाराज नका हो.
ते जाऊ द्या.
पुढच्या
नाही नाही नाही
कोणी
टायमाला तुम्हाला
तुम्ही तुम्ही जात
नाराज?
तुम्ही निघा इथून, निघा
तुम्हाला चान्स, पुढच्या
तुम्ही जात
निघा
टायमाला तुम्हाला चान्स.
तुम्ही जात इडून.
इथून, निघा इथून. आमच्या अण्णाला फसवलं का तुम्ही लोकांनी?
हा चला चला चला
हा निघा
ए चल सरपंच.
तर तुम्ही
हो,
इथून.
आम्ही आम्ही
निघा.
पुढच्या
काय टेन्शन मध्ये.
हा ना काय गरज नाही आमचं,
टायमाला तुम्हाला चान्स देतो.
हा
आम्ही बघू, तुम्ही जा.
चल आपण
काय नाही. ए जा
बरं बघा मी शंभर तर द्या.
हा
दोघांच्या शंभर द्या.
तुम्ही तुम्ही जाते का आता? काय देऊ एक एक कापता तुमच्या
दहा रुपयाची लायकी नाही तुमची, दहा रुपयाची.
नाहीतर काय,
काय?
मी म्हंटल होतं ना मुर्द्यांच्या नादी लागू नका, हे एक नंबरचे थापाडे आहेत ते ते.
अहो लय फसवणारे माणसं आहे ते.
हा
अहो तुम्ही आम्हाला जर पन्नास पन्नास हजार दिले असते ना, तुम्ही चार पाच वर्षात तीस
मग तुम्ही
मग
राऊंड जिंकली असती.
काय केलं?
आम्ही
काय केलं नाही?
तुम्ही काम
खूप प्रयत्न केले.
दहा हजार मध्ये आम्ही काय करणार? बायकांना किती पैसे द्यायचे? परकर वाटले आणि पोलके वाटले म्हणजे झालं का काम? हा
अहो ते काय म्हणी आम्हाला लिपस्टिक बिपस्टिक, त्याला पैसे कोण देईल?
मग
हो मग मला सांगायचं ना तवा, तुम्ही आता म्हणून राहिल्या
काय तेव्हा तुम्ही सगळे त्यांच्यावरती त्यांच्या बोकांडीवर तुम्ही उडवले पैसे, नाही काय आम्हाला पैसे दिले
आणि एक
काय?
तुम्ही?
बिगी एक बिगी एक बिगी तेच म्हणत राहिले.
हम्म.
आता असं करा, जाऊ द्या आता मी कनी थोडीशी आता पिऊन घेतो आणि झोपून घेतो, मारू द्या.
बरं ऐका ना, ऐका ना, आम्ही उरल्या सुरलेला आमच्या घरातले पैसे दिले हो, आम्हाला द्या ना ऍडव्हान्स मध्ये.
तुम्हाला देतो आता. तुम्ही आहे ना सकाळी या आता उद्या निवांत, जरा मी रिलॅक्स झालो का.
हा हा हम्म.
हा
बरं बरं
चल आपण एक काम करू, हे असे पण कधी निवडून येणार नाहीत, आपण गंगेच्याच बाजूने जाऊया.
हा जा गंगेच्या बाजून जा.
मी म्हंटले होते ना तुला.
त्या आईच्या लबाडाचे या दोघी बी लबाडे, याय ना फसवलं आणि त्या दोघांना फसवलं. जाऊ दे आता काही निवडणुकीच्या नादीच नाही लागायची.